धर्मवीर टूमधील वादग्रस्त सीन हटविण्याची कोल्हापूरमधील ख्रिस्ती समाजाची मागणी. धर्मवीर टू या चित्रपटात ख्रिस्ती धर्मगुरूवर तलवारीने हल्ला करण्याचा सीन काल्पनिक आहे. त्या दृश्याचा कोणताही संबंध स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्याशी नाही. या उलट आनंद दिघे यांनी ठाण्यातील ख्रिस्ती समाजाला नेहमीच आदराची वागणूक दिली आहे. असे असताना त्यांच्या पश्चात अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टींचे चित्रीकरण दिग्दर्शक तरडे याने समाजाच्या भावना दुखावण्याच्या उद्देशाने केला आहे. त्यामुळे अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करून तो काल्पनिक सीन हटविण्याची मागणी समस्त ख्रिस्ती समाज कोल्हापूर जिल्हा व ख्रिस्ती युवाशक्ती महाराष्ट्र यांच्या वतीने युवासेना सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनावर पास्टर जीवन आवळे, ख्रिस्ती युवा शक्तीचे pastor Rakesh Sawant, Alpha Omega Christian महासंघाचे Anand Mhalungekar, pastor Sachin Chilaya, pastor Rajesh Bhalerao, father Sanjay Renke, Ram Kengar, pastor Sanjay Benade, pastor D K Kamble, Christian Ekta मंचचे pastor Yehoshua Sawant, pastor Babasaheb Kore, pastor Vinod Kamte, pastor Pravin Awale, pastor Anil Shinde, pastor Maruti Jadhav, pastor Mahesh Patole, pastor Ajay Patole आदींसह अन्य मान्यवरांच्या सह्या आहेत.